शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कैलास बसव नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचा सर्वात मोठा सामाजिक उपक्रम मोफत सर्वधर्मीय सामाजिक विवाह सोहळा छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन अण्णासाहेब हवले, उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, माननीय जिल्हा परिषद बोरगाव, प्राध्यापक सुकुमार कांबळे, अध्यक्ष, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन श्रीकांत शेवाळे, संस्थापक अध्यक्ष, आचार्य प्रतिष्ठान पोद्दार जम्बो किड्स इस्लामपूर यांच्या हस्ते करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे, नालंदा विद्यापीठ अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच स्वराज्य क्रांती सेना या नवीन संस्थेचे उद्घाटन सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले. यावेळी डॉक्टर सुमित्रा पाटील, यशस्वी उद्योजिका कोल्हापूर, दत्तात्रय पाटील, ॲडव्होकेट सुदर्शन तमनवार चिकोडी, ग्रामविकास अधिकारी प्रकाश धनगर, जीवन पम्मार, समाज कल्याण अधिकारी doctor Gunwant Manju, film director Bengaluru, Chandrashekhar Amigand, national worker Dharwad उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर प्रकाश कदम सर म्हणाले की शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था गेली अनेक वर्षापासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत आहे. रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिराचे आयोजन, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांचे शालेय फी भरणे, संगणक प्रशिक्षण मोफत देणे, गरजू महिलांना साड्या वाटप करणे, अनेक अनाथ आश्रमांना भेट देऊन अनाथालय अन्नधान्य, शालेय साहित्य, साड्या, आर्थिक मदत करणे, कवी संमेलन, मराठी साहित्य संमेलन भरवणे, वृक्षारोपण करणे, जेथे अन्याय होतो असेल तेथे आंदोलन करणे, गावातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी डॉक्टर विक्रम शिंगाडे नेहमी पुढाकार घेऊन कार्य करत असतात.
तसेच सर्वात मोठा उपक्रम म्हणजे मोफत सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा दरवर्षी उत्साहात साजरा करत असतात. असे अनेक उपक्रमही संस्था राबवत असते, असे ते म्हणाले. अण्णासाहेब हवले म्हणाले की, डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. अनेक सामाजिक उपक्रम राबवत असताना त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. त्यांच्या सर्व सामाजिक उपक्रमामध्ये नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशी असू, असे ते म्हणाले. श्रीनिवास नवले, बँक व्यवस्थापक, बँक ऑफ बरोदा बेडकिहाळ म्हणाले की, डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचे कार्य सर्वांनी प्रेरणा घेण्यासारखे आहे. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्यासारखे कार्य सर्वांनी केले तर समाजामध्ये नक्कीच प्रगती होईल, असे म्हणाले. अध्यक्षीय भाषणामध्ये प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे म्हणाले की, विक्रम शिंगाडे आज 5 जोडप्यांचे मोफत विवाह करून देत आहेत. फक्त 5 जोड्यांचेच नाही तर 5 लाख लोकांचे आशीर्वाद त्यांना लाभेल. तसेच या 5 जोडप्यांना मार्गदर्शन करत म्हणाले की, आज विवाह बंधनात अडकणार आहात तर सर्वांनी सुखात संसार करा व आपल्या आईवडिलांना मानसन्मान द्या, आपल्या आईवडिलांचा आदर राखा, असे ते म्हणाले. अनेक मान्यवरांनी डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या कार्याचे कौतुक करत आपले मनोगत व्यक्त केले. सामुदायिक विवाह सोहळ्यातील जोड्या सविता मनवीन माविनकट्टी मुनोळी, अक्षय हेरलगे बोरगाव, सुप्रिया गजरे बोरगाव, राकेश कांबळे सावर्डे, तन्वी माळगे भोज, गणेश अदमाने भोज, वैष्णवी कांबळे कोल्हापूर, सुशील डोंगरे कोल्हापूर, पूनम कांबळे कोल्हापूर, चेतन कांबळे बोरगाव या 5 वधूवरांचे हिंदू विवाह पद्धतीने विधिवत कन्यादान करून थाटामाटात विवाह सोहळा संपन्न झाला. त्यावेळी आनंद काळे, RG Domne, Suhas Domne, Ashok Bhandarkar, Bharat Malge, Ashok Zende, Tatyasaheb Keste, Tushar Kamble, Dadasaheb Patil, Vinayak Patil, Santosh Athawale, Ashok Malge, प्राध्यापक BS Nadkarni, Sudhakar Mane, Vasant Babar, Jeevan Yadav, Mahavir Patil, Netaji Gore, Shirish Kamble, Arun Yadav, Nilesh Sanandi आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम दिनांक 20 रोजी देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृह, एस काम्पोटी कॉलेज, बेडकिहाळ येथे हजारोच्या उपस्थितीत मोठ्या संख्येने उत्साहात संपन्न झाला. आभार ॲडव्होकेट सुदर्शन तमनवार यांनी मानले.